karjat तालुक्यातील बारणे गावातील शिक्षक आणि शेतकरी राजेंद्र फुलावरे यांनी जपानच्या मियाझाकी जातीचा लाल रंगाचा आंबा यशस्वीपणे पिकवला आहे. जगभरात प्रसिद्ध असलेला हा आंबा लाखो रुपये किलो दराने विकला जातो. फुलावरे यांनी तीन वर्षापूर्वी या आंब्याचे रोप लावले होते. यावर्षी पहिल्याच हंगामात शंभराहून अधिक फळे लागली. मात्र झाडाच्या विकासासाठी त्यांनी केवळ एक डझन फळे ठेवली. विशेष म्हणजे या आंब्याला मुंबई बाजारात तब्बल दहा हजार रुपये किंमत मिळाली. फुलावरे यांनी आपल्या बागेत हापूस, केशर, राजापुरीसह Thai Katimon, super Katimon, banana mango, Tommy, Miyazaki अशा विविध देशी विदेशी जातींची लागवड केली आहे. एकाच झाडावर चार प्रकारचे आंबे येण्याची अनोखी पद्धत त्यांनी राबवली आहे. याशिवाय त्यांच्या शेतात व्हाईट जांभूळ, काजू, चिक्कू, लिंबू, पपई, नारळ, रेड काश्मीरी ॲपल, बोर यांसारख्या विविध फळझाडांची लागवड केली आहे. शेतीला जोडधंदा म्हणून मासेपालनही सुरू केले आहे. यामुळे आर्थिक समृद्धी साधली आहे.
मी अस्मिता गावडे, कृषी सहाय्यक, मौजे बारणे या परिसरामध्ये अ, माझी नियुक्ती आहे. आणि आज आपल्याकडे प्रगतिशील शेतकरी श्री राजेंद्र फुलावरे यांनी आपल्याकडे शेतामध्ये खूप चांगल्या पद्धतीची विदेशी जातीची अ, आंब्याच्या तीन ते चार व्हरायटी एकाच आंब्याच्या कलमांवर विकसित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अ, थायो कॅटेमन, सुपर कॅटेमन आणि टॉम आणि एक बनाना अशा चार व्हरायटी ह्या त्यांनी विकसित केलेल्या आहेत. आणि त्यांनी स्वतः ह्या अ, एक अ, गावठी आंब्यांवर प्रयोग करून त्यांनी चार जातीचे कलम करून ह्याच्यावरती जात विकसित केलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आपला प्रयोग अ, शेतीमध्ये वापरलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्यांचे हे आंबे बाराही महिने उत्पन्न देत आहेत. तर अ, खूप चांगला अभिमान आहे अशा शेतकऱ्यांवर.
नमस्कार शेतकरी मित्र हो, आज आपण पाहत असलेला आंबा हा विदेशी जातीचा जपानी मियाजाकी आंबा आहे. या आंब्याचं वैशिष्ट्य, प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे हा आंबा जपानी बाजारपेठेमध्ये अडीच ते तीन लाख रुपये प्रति किलोस विकला जातो. आपल्या आंब्याच्या झाडाची फळं ही साधारणतः पिवळी, हिरवी या रंगाची असतात. मात्र जपानी मियाजाकी मँगो हा सुरुवातीस निळ्या रंगाचा, गडद निळ्या रंगाचा, वांग्या कलरचा असतो. पिकल्यानंतर सफरचंदाच्या रंगाचा साधारणतः होतो, निळसर सफरचंदाचा आकार येतो. याचं वजन साधारणतः साडेतीनशे ग्रॅम ते सहाशे ग्रॅम याच्या आसपास असतं. या फळाचा औषधी गुणधर्म म्हणजे या फळामध्ये folic acid, fibre, beta carotene आणि अँटीऑक्सिडंट यासारखे औषधी गुणधर्म हे अतिशय मुबलक प्रमाणात असतात.
हा आंबा लागवडीस अतिशय योग्य आणि उत्तम प्रकारचा आहे. याचं कारण म्हणजे गेली आठ ते दहा दिवस कोकणात मुसळधार पाऊस आहे, वारा वादळ जोरात सोसाट्याचा आहे, तरीही आंबा हा टिकून आहे. पिकल्यानंतर सुद्धा सालीचं प्रमाण जाड असल्याकारणानं मार्केटमध्ये किमान दहा ते पंधरा दिवस हा सहज टिकून राहू शकतो. इतर आंबे दोन ते तीन दिवस राहतात, मात्र हा आंबा दहा ते पंधरा दिवस सहज टिकून राहतो. प्रायोगिक तत्वावर लावलेलं झाड आहे, मात्र याचं उत्पन्न अतिशय सुंदर आहे.